हाय, आपण या चर्चासत्रामध्ये कालवडींच्या संगोपनाचं अर्थशास्त्र म्हणजे कालवडीला तयार करण्यासाठी येणारा एकूण खर्च याबद्दल चर्चा करणार आहोत आणि यालाच आपण वासरे व कालवडी संगोपनाचा आर्थिक ताळमेळ म्हणू. नक्की काय खर्च येतो आणि नक्की शेतकरी काय विचार करतो ह्या गोष्टींमध्ये जर आपण बघितलं तर मागच्या चर्चासत्रामध्ये आपण डिस्कस केल्याप्रमाणे अपेक्षित पारंपरिक पद्धतीने स्वतःच्या गोठ्यात वासरापासून तयार केलेली गाय आणि म्हैशीच्या पाडीपासून तयार केलेली म्हैस याला किती खर्च येतो हे बघितलं तर जवळजवळ ऐंशी हजार ते एक लाख रुपये खर्च येतो आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आपला शेतकरी कालवडी संगोपनाकडे दुर्लक्ष करतो. आर्थिकदृष्ट्या आपल्या गोठ्यात पारंपरिक पद्धतीने गाय तयार करणं किंवा चांगली दूध देणारी म्हैस तयार करणं नक्कीच परवडत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, या चर्चासत्रामध्ये वासरे व कालवडी संगोपनाचा आर्थिक ताळमेळ कसा आहे, अर्थकरण काय आहे आणि एक गाय किंवा एक म्हैस तयार करण्यासाठी आपल्याला नेमका खर्च किती येतो याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. सामान्यपणे कालवड बारा महिन्याची म्हणजे तीनशे किलो वजनाची होईपर्यंत शेतकऱ्याला तीन टप्प्यामध्ये खर्च येतो. तीनशे किलोची का, तर अकरा ते बारा महिन्यामध्ये जर कालवड तीनशे किलोची झाली आणि कालवड संगोपनाचं मूळ उद्दिष्ट जे आहे ते म्हणजे आपल्याला कालवड संगोपन करत असताना गाईच्या कालवडीपासून गाय तयार केल्यावर दोन वर्षाच्या आत ती विली पाहिजे आणि म्हैशीच्या पाडीपासून म्हैस तयार केल्यावर ती तीन वर्षाच्या आत विली पाहिजे. हीच तर मूळ कालवड संगोपनाची उद्दिष्ट आहेत. आणि अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या गोठ्यात गाय तयार करायची असेल तर तिचं अकराव्या ते बाराव्या महिन्यामध्ये अपेक्षित तीनशे किलो वजन कमीत कमी असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिला गाभण घालून गाभण अवस्थेमध्ये नऊ ते दहा महिने तिला सांभाळून म्हणजे बावीस ते चोवीस महिन्यामध्ये पहिले वासरू देऊ शकते. हा जर काळ बघितला गाभण काळ, तर त्या गाभण काळामध्ये एकंदरीत किती खर्च येतो, अशा प्रकारे पहिले तीन टप्पे आणि शेवटचा चौथा हा गाभण काळाचा टप्पा, हे चारही टप्प्यामध्ये कशा पद्धतीने संगोपनाचा, व्यवस्थापनाचा, आहाराचा जर आपण खर्च बघितला तर त्याचे आहार, तर कालवड संगोपनाचे नेमके आर्थिक टोकतळे काय हे आपण बघू. मित्रांनो, कालवड जन्माला आल्यानंतर कालवड संगोपनाचा जो पहिला टप्पा आहे तो म्हणजे तीन महिन्याचा, नव्वद दिवसाचा. आणि हा जो टप्पा आहे त्याला आपण स्टार्टर फेज म्हणतो, कारण या पहिल्या टप्प्यामध्ये कालवडीचं पोट असतं, हे मोनोगॅस्ट्रिक असतं, हे साधं आतडं असतं आणि त्यामुळे त्याचा पहिला टप्पा किंवा त्या कालवडीचा पहिला टप्पा हा पूर्णपणे सांभाळण्याच्या बाबतीत, संगोपनाच्या बाबतीत, आहार नियोजनाच्या बाबतीत हा पूर्णपणे वेगळा असतो. मग पहिल्या टप्प्यामध्ये, पहिल्या तीन महिन्यामध्ये कालवडीला नेमकं काय लागतं? तर पहिल्या टप्प्यामध्ये नव्वद दिवसाला अंदाजे कालवडीला तिच्या वजनाच्या दहा टक्के आणि तिचं अपेक्षित वजन जर बघितलं तर जवळजवळ दोनशे बत्तीस ते दोनशे पस्तीस लिटर तिला दूध लागतं. खऱ्या अर्थाने जर दुधाचा भाव आपल्या गोठ्यामध्ये पकडला तर आपल्याला एक लिटर दूध तयार करायला जर व्यवस्थित जर आपण संगोपन केलं, गायींचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं, आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या दर्जाच्या गायी असतील, चांगलं जास्त दूध देणाऱ्या गायी असतील तर दूध उत्पादनाची किंमत हे अठरा ते बावीस रुपये. परंतु आपण जरा थोडी जास्त पकडू, जरी पंचवीस रुपये दूध उत्पादनाची किंमत पकडली तरी समजा आपल्याला दोनशे बत्तीस रुपये दूध गुणुले पंचवीस जर पकडलं तर बऱ्यापैकी एक अंदाज येतो. परंतु या कॅल्क्युलेशन्समध्ये आपण पस्तीस रुपये पकडलेत, कारण ते दूध जर मी कालवडीला दिल्यापेक्षा जर बाजारात दिलं तर मला पस्तीस रुपये मिळू शकतात आणि म्हणून या कॅल्क्युलेशनमध्ये आम्ही त्याची किंमत पस्तीस रुपये पकडली आहे आणि त्यामुळे पहिल्या नव्वद दिवसामुळे गाईला दूध पाजण्याचा येणारा जर खर्च बघितला तो आठ हजार एकशे वीस रुपये. मित्रांनो, माझं वैयक्तिक मत असं आहे की कालवड जन्माला आल्यानंतर दुसऱ्या आठवड्यापासून तिला पशुखाद्य देणं सुरू करावं आणि अशा पद्धतीने पशुखाद्य वाढवत जावं आणि दूध कमी करत यावं. ज्या दिवशी कालवड पाचशे ग्राम पशुखाद्य खाईल आणि हा पाचशे ग्राम पशुखाद्य खाण्याचा वेळ जो आहे हा चाळीस पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान असावा. त्यावेळी आपण कालवडीला जे दूध पाजतो त्याच्यात दूध फिफ्टी पर्सेंट करावं, म्हणजे किती, जवळजवळ दोन ते अडीच लिटर. आणि त्यानंतर हळूहळू पुन्हा ती कालवड नव्वद दिवसापर्यंत जास्त पशुखाद्य खात जाते किंवा काप स्टार्टर खात, अशा पद्धतीने ती पहिल्या नव्वद दिवसामध्ये अंदाजे चाळीस ते पन्नास किलो पशुखाद्य. आज जर आपण बाजारभाव बघितला, काप स्टार्टरची अंदाजे किंमत ही छत्तीस ते अडतीस रुपये आहे. अशा पद्धतीने पहिल्या नव्वद दिवसामध्ये पन्नास किलो लागणाऱ्या अडतीस रुपये किमतीनं बाजारात मिळणाऱ्या पशुखाद्याचा जर खर्च बघितला हा एक हजार नऊशे रुपये आहे. मित्रांनो, कालवड संगोपन करत असताना पहिल्या नव्वद दिवसामध्ये आपण शेतकऱ्याला एक उत्कृष्ट दर्जाचं आहारपूरक घटक बोविग्रो रिकमेंड करतो आणि शेतकऱ्याने पहिल्या नव्वद दिवसामध्ये जर दोन लिटर बोविग्रो कालवडीला पाजलं तर अशा प्रकारे प्रति लिटर पाचशे पन्नासच्या हिशोबाने बोविग्रोचा हा एकूण खर्च एक हजार शंभर रुपये येतो.
आपण पहिल्या नव्वद दिवसाचं जर कालवडीला लागणाऱ्या आहाराच्या नियोजनाचं अर्थकरण जर बघितलं, दुधाचा खर्च आठ हजार एकशे वीस, खाद्याचा खर्च एक हजार नऊशे, बोविग्रोचा खर्च एक हजार शंभर, असं एकूण अकरा हजार एकशे वीस रुपये खर्च येतो मित्रांनो. पहिल्या तीन महिन्यामध्ये अकरा हजार एकशे वीस रुपये खर्च येतो, म्हणजेच हा अंदाजे तीन हजार सातशे सहा रुपये खर्च येतो. आणि अशा पद्धतीने एवढा खर्च करून आपण आपल्या कालवडीचं वजन हे उत्कृष्ट पद्धतीने शंभर ते एकशे वीस किलोपर्यंत घेऊ शकतो. आता मित्रांनो, कालवड संगोपनाचा दुसरा टप्पा. कालवड संगोपनाचा दुसरा टप्पा जो आहे हा चार महिन्यापासून सुरू होतो, तो आठव्या महिन्याला संपतो. म्हणजे हा जवळजवळ एकशे पन्नास दिवसाचा दुसरा टप्पा आणि त्याला आपण ग्रोवर फेज म्हणतो. नेमकं यावेळी काय होतं, कालवड योग्य पद्धतीने वाढते. तिचं अंदाजे साडेसहाशे ते सातशे ग्रॅम दिवसाला वजन वाढतं, एक लीन माणूस होतं. आणि यावेळेला नेमकं कालवडीच्या कासेची निर्मिती होत असते. मग यावेळेला आपण काय दिलं पाहिजे ह्या गोष्टीचा जर विचार केला तर आपण सर्वसाधारणपणे या पिरियडमध्ये ग्रोवर फेजमध्ये चार ते आठ महिन्यामध्ये ग्रोवर फीड देतो. एक वेगळ्या पद्धतीचं विशिष्ट पद्धतीचं पशुखाद्य बऱ्याचशा कंपन्यांचं आहे आणि आपण ते रिकमेंड करतो. आणि ते अंदाजे आपल्याला एक एकशे पन्नास दिवसामध्ये किती लागतं तर दोनशे वीस किलो लागतं. या पशुखाद्याची बाजारातली किंमत जर आपण आज अठ्ठावीस रुपये पकडली तर एकशे पन्नास दिवसामध्ये कालवडीला आपल्याला पशुखाद्य देण्यासाठी जवळजवळ सहा हजार एकशे साठ रुपये खर्च येतो. मित्रांनो, कालवडीचं चार ते आठ महिन्यामध्ये वजन व्यवस्थित वाढावं, व्यवस्थापन व्यवस्थित व्हावं म्हणून वेटरिनाने बेस्टकाप नावाचा प्रोडक्ट बनवला आणि हा प्रोडक्ट प्रोटीनयुक्त आहे, कारण या वेळेला कालवडीला प्रोटीनची जास्त गरज असते. बेस्टकाप सहा किलो आपण रिकमेंड करतो. प्रति किलो बेस्टकापची किंमत जर आपण चारशे रुपये पकडली तर अशा प्रकारे सहा किलोची किंमत ही दोन हजार चारशे पर्यंत जाते. मित्रांनो, अडीच ते तीन महिन्यानंतर आपण कालवडीला वैरण द्यायला सुरुवात करतो आणि ह्या एकशे पन्नास दिवसामध्ये सर्वसाधारणपणे कालवड जवळजवळ तीनशे साठ ते तीनशे पन्नास किलो वैरण खाते. आपण बाजारातनं जर वैरण विकत आणली तर ॲव्हरेज सरासरी वैरणीचा खर्च समजा आठ रुपये पकडला तर तीनशे साठ गुणिले आठ अंदाजे आपल्याला या काळामध्ये एकशे पन्नास दिवसामध्ये दोन हजार आठशे ऐंशी रुपये वैरणीचा खर्च येतो. मित्रांनो, ह्या ग्रोवर फेजमध्ये चार ते आठ महिन्यामध्ये एकशे पन्नास दिवसामध्ये आपल्याला कालवड संगोपनाचा खर्च किती येतो? खाद्य, दोनशे वीस किलो अठ्ठावीस रुपये प्रति किलोप्रमाणे सहा हजार एकशे साठ रुपये. बेस्ट काप सहा किलो चारशे रुपये प्रति किलो या हिशोबाने दोन हजार चारशे रुपये. वैरण तीनशे साठ किलो आठ रुपये प्रति किलो याप्रमाणे दोन हजार आठशे ऐंशी असं मिळून या एकशे पन्नास दिवसामध्ये ग्रोवर फेजच्या चार ते आठ महिन्यामध्ये आपल्याला कालवड संगोपनाचा एकूण खर्च हा अकरा हजार चारशे चाळीस रुपये येतो. आणि जर आपण प्रति महिना या पाच महिन्यामध्ये जर बघितलं तर तो फक्त आणि फक्त दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये येतो. मित्रांनो, प्रतिमहा दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये किंवा दिव एकशे पन्नास दिवसामध्ये अकराशे चारशे चाळीस रुपये खर्च करून चार ते आठ महिन्यामध्ये किंवा एकशे पन्नास दिवसामध्ये आपण अकरा हजार चारशे चाळीस रुपये खर्च करून ज्यावेळी त्या कालवडीचं संगोपन करतो त्यावेळेला दोनशे चाळीस दिवसामध्ये अपेक्षित दोनशे चाळीस, दोनशे पन्नास ते दोनशे साठ किलोची कालवड आपण आपल्या गोठ्यात तयार करतो. आपण चार ते आठ महिन्याचा ग्रोवर टप्पा बघितला. समजा आपण हीच कालवड बाराव्या महिन्यामध्ये किंवा तेराव्या महिन्यामध्ये जर आपल्याला गाभ घालवायची असेल तर तिची काळजी आपल्याला नवव्या महिन्यापासून घेणं गरजेचं आहे. आणि या फेजला आपण हिपर डेव्हलपमेंट फेज म्हणतो, म्हणजे कालवड तयार करण्याची फेज म्हणतो. आता कालवड तयार करण्याच्या टप्प्यामध्ये किती वेळ असतो? फॉर एक्झाम्पल नववा, दहावा, अकरावा आणि बारावा महिना जर आपण पकडला तर आपल्याला अंदाजे तीन ते चार महिन्याचा कालावधी मिळतो. ह्या एकशे वीस दिवसामध्ये जर बघितलं आपल्याला कालवड संगोपनाचा किती खर्च येतो, अंदाजे आपल्याला या एकशे वीस दिवसामध्ये एक अडीच किलो ॲव्हरेज पद्धतीने जर बघितलं तर तीनशे किलो खाद्य लागतं आणि तीनशे किलो खाद्याची अठ्ठावीस रुपयाप्रमाणे जर आपण किंमत बघितली ही आठ हजार चारशे रुपये येते. त्यानंतर आपल्याला या एकशे वीस दिवसामध्ये एक दोन ते तीन किलो हिपग्रो लागतं. हिपग्रो हा जो प्रॉडक्ट आहे हा कालवडीला योग्य वेळी माजावर येण्यासाठी मदत करतो आणि याची दोन किलोची किंमत चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति किलो या हिशोबाने जर बघायला गेलो तर नऊशे पन्नास रुपये खर्च येतो. मित्रांनो, या चार ते पाच महिन्यामध्ये किंवा या चार महिन्यामध्ये एकशे वीस दिवसामध्ये आपल्याला त्या कालवडीच्या वैरणीचा जो खर्च येतो अंदाजे नऊशे किलो वैरण लागते. आठ रुपये प्रति किलोच्या हिशोबाने आपल्याला सात हजार दोनशे रुपये हा वैरणीचा खर्च येतो. अशा प्रकारे एकूण मित्रांनो कालवडीच्या संगोपनासाठी नऊ, दहाव्या, अकराव्या आणि बाराव्या म्हणजे एकशे वीस दिवसामध्ये आपल्याला एकूण सोळा हजार पाचशे पन्नास रुपये खर्च येतो.
ही सोळा हजार पाचशे पन्नास रुपये खर्च करून मित्रांनो अंदाजे वयाच्या तीनशे पासष्टाव्या दिवशी किंवा बारा महिन्यानंतर आपल्याला तीनशे ते तीनशे पन्नास किलोची किंवा तीनशे ते तीनशे वीस किलोची कालवड आपल्या गोठ्यात तयार करता येते आणि नेमकं तिने हा वजनाचा टप्पा गाठला की ती सायक्लिकल ऍक्टिव्हिटीमध्ये येते, माझावर येते आणि आपण तिला गाब घालून तिच्याकडून बावीस ते चोवीस महिन्याच्या आत दुसरी कालवड घेऊ शकतो. मित्रांनो, बाराव्या महिन्यामध्ये, अकराव्या महिन्यामध्ये, तेराव्या महिन्यामध्ये अशा पद्धतीने आपण आपली कालवड गाब घातली आणि इथून पुढे तिला जवळजवळ विण्यासाठी दोनशे ऐंशी दिवस लागतील. तर या दोनशे ऐंशी दिवसामध्ये गाभण कालवडीला अंदाजे किती खर्च येतो या खर्चाचा आपण आता ठोकताळा मांडूया. या वेळेमध्ये जवळजवळ तिला सातशे वीस किलो पशुखाद्य लागतं आणि ह्या पशुखाद्याची किंमत जर आपण अंदाजे अठ्ठावीस रुपये पकडली तो एकंदरीत खर्च आहे वीस हजार एकशे साठ रुपये. याच काळामध्ये आपण गाभण कालवडींचं योग्य संगोपन व्हावं म्हणून व्हेट्रिनाने व्हेट्रिमिक्स पी एच हा प्रॉडक्ट निर्माण केलाय आणि हा प्रॉडक्ट दिल्यामुळे अपेक्षित वजनात वाढ होते, कालवडींचं संगोपन व्यवस्थित होतं आणि हा प्रॉडक्ट आपल्याला या काळामध्ये कमीत कमी एक पाच किलो वापरावा लागतो. प्रति किलो एकशे शहाण्णव रुपये याप्रमाणे पाच किलोची एकूण नऊशे साठ रुपये किंमत होती. मित्रांनो, आपण वैरणीचा जर खर्च बघितला या काळामध्ये आपल्याला कमीत कमी एक हजार नऊशे वीस ते दोन हजार किलो वैरण लागते आणि वैरणीचा खर्च प्रति किलो आठ रुपये प्रमाणे जर बघितला तर हा अंदाजे पंधरा हजार तीनशे साठ रुपये येतो. एकंदरीत पशुखाद्य सातशे वीस किलो अठ्ठावीस रुपये प्रमाणे वीस हजार एकशे साठ रुपये, व्हेट्रिमिक्स पीएच पाच किलो एकशे शहाण्णव रुपये प्रति किलो प्रमाणे नऊशे साठ रुपये, वैरण एकोणीसशे वीस किलो किंवा दोन हजार आठ रुपये प्रति किलोने एकूण पंधरा हजार तीनशे साठ. मित्रांनो, कालवड गाब गेल्यापासून ते वी पर्यंत अंदाजे आपल्याला छत्तीस हजार चारशे ऐंशी रुपये तिच्या खाद्यावर एकूण खर्च येतो. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये, तिसऱ्या टप्प्यामध्ये आणि चौथ्या टप्प्यामध्ये जर आपण बघितलं तर कालवड संगोपनाला किती खर्च येतो हे बघू. पहिल्या नव्वद दिवसामध्ये दूध, पन्नास किलो खाद्य आणि दोन लिटर बोविग्रो अशा प्रकारे अकरा हजार एकशे वीस रुपये खर्च येतो. त्यानंतर ग्रोवर फेजमध्ये एक पाच महिन्यामध्ये म्हणजे एकशे पन्नास दिवसामध्ये जर आपण बघितलं दोनशे वीस किलो पशुखाद्य, सहा किलो बेस्ट काप आणि तीनशे साठ किलो वैरण मिळून जवळजवळ अकरा हजार चारशे चाळीस रुपये खर्च आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये ती कालवड असताना जवळजवळ खाद्य तीनशे किलो, हिपग्रो दोन किलो आणि वैरण नऊशे किलो अशा प्रकारे तिचा एकूण सोळा हजार पाचशे पन्नास रुपये खर्च येतो. आणि जो चौथा टप्पा आहे गाभण कालवडीचा, त्या काळामध्ये एक सातशे वीस किलो पशुखाद्य अठ्ठावीस रुपये प्रमाणे, वेट्रिमिक्स पी एच पाच किलो, वैरण एकोणीसशे वीस ते दोन हजार किलो प्रमाणे तिला एकूण छत्तीस हजार आठशे चाळीस रुपये खर्च येतो. म्हणजेच अकरा हजार एकशे वीस, अकरा हजार चारशे चाळीस, सोळा हजार पाचशे पन्नास आणि छत्तीस हजार चारशे ऐंशी प्रमाणे पूर्ण दोन वर्षामध्ये त्या कालवडीचा संगोपनाचा खर्च हा पंच्याहत्तर हजार रुपये पाचशे नव्वद. म्हणजे पाच हजार ते सहा हजार लिटर दूध देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, प्रत्येक वर्षी विणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी कालवड आपण मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये फक्त पंच्याहत्तर हजारामध्ये बनवू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या गोठ्यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये खर्च करून दोन वर्षाच्या आत विणारी कालवड तयार केली. परंतु कालवड संगोपनामध्ये जर शेतकऱ्याने स्वतःच्या शेतातली वैरण वापरली आणि त्या वैरणीचा अंदाजे खर्च आपण जर तीन रुपये पकडला तर आपल्याला नक्कीच कालवड संगोपनाचा खर्च खूप काही प्रमाणात कमी करता येतो. त्याचं थोडंसं आर्थिक टोकतळे बघू. मित्रांनो, कालवड संगोपनामध्ये जवळजवळ तीन हजार एकशे ऐंशी किलो एकूण वैरण लागते आणि या वैरणीचा खर्च आपण आठ रुपये पकडलाय, म्हणजेच आठ रुपये प्रति किलो प्रमाणे आपल्याला वैरणीचा खर्च पंचवीस हजार चारशे चाळीस रुपये येतो. परंतु शेतकऱ्याने स्वतःच्या शेतातली जर वैरण वापरली आणि त्याचा खर्च आपण तीन रुपये प्रति किलो जर पकडला तर त्याचा एकूण खर्च हा कालवड संगोपनासाठी नऊ हजार पाचशे चाळीस रुपये येतो. म्हणजेच आपण एकूण कालवड संगोपनामध्ये वैरणीचा खर्च जर नऊ हजार पाचशे चाळीस रुपये पकडला तर आपण आपल्या गोठात कालवड ही फक्त साठ हजारामध्ये बनवू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण कालवड संगोपनाचं अर्थकरण, कालवड संगोपनाचा आर्थिक ताळमेळ जर बघितला तर आपण आपल्या गोठ्यामध्ये पाच ते सहा हजार लिटर दूध देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, प्रत्येक वर्षी विणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय फक्त साठ हजार रुपयामध्ये बनवू शकतो. आणि अशा कालवडीपासून आपण पाच वर्षाच्या आत तीन वेत घेऊन आपला दुग्ध व्यवसाय सोपा आणि फायदेशीर बनवू शकतो.